खरं म्हणजे राजसाहेब ठाकरे यांच्या जिथे जिथे सभा झालेल्या आहेत तिथे तिथे उमेदवार पडलेले आहेत, हे राणेंनी आधी लक्षात घेतलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी तुम्ही राजसाहेबांच्या सभा कराल त्या त्या ठिकाणी नक्कीच जो उमेदवार ज्या उमेदवारासाठी राज ठाकरे सभा घेतील तो उमेदवार पडेल. कारण राज ठाकरेंची भूमिका जनतेने ओळखलेली आहे. प्रत्येक वेळी ज्या ठिकाणी तुम्ही ज्या सुपारी, सगळ्याच म्हणतात की सुपारी घेतल्यानंतरच ते भाषण करतात आणि त्याच पद्धतीचं भाषण या ठिकाणी होईल आणि ह्याचा कुठचाही परिणाम मतदार राजावरती होणार नाही आणि ते पूर्ण महाराष्ट्राने ओळखलेलं आहे. कारण ज्या ज्या ठिकाणी राजसाहेब जातात, भाषण करतात, ते कुठचीही रोग सिरियस किंवा त्याच्या अनुसरून घेत नाहीत, हे सगळ्या महाराष्ट्राने ओळखलं आहे आणि कोकणी जनता तर त्याच्यापेक्षा जास्त हुशार आहे. त्याच्यामुळे ह्या भाषणाचं किंवा ह्या सभेचं कुठचाही परिणाम त्यावरती होणार नाही. पण उद्धव साहेब ज्या ठिकाणचे विचार देऊन जातील तेच विचार घेऊन मतदार राजा हे मतदान करेल.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.